हदगाव तालुक्यातील सकल ओबीसी समाजातर्फे तहसीलदार मार्फत सचिव, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य यांना मराठा आरक्षणासंदर्भात शासनाने काढलेल्या अध्यादेश विरोधात हरकत नोंदविण्याकरिता निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात 26 जानेवारी 2024 रोजी जो अध्यादेश काढला आहे, ज्यात महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला मराठा आरक्षणांतर्गत सगळे सोयरे या धर्तीवर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याकरिता सदरील अध्यादेशानुसार आश्वासित केले आहे. यामुळे ओबीसी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या निर्णयामुळे मूळ ओबीसींवर अन्याय करणारा आहे. त्याचबरोबर शिंदे समिती ही घटनात्मक नसताना शिंदे समितीच्या शिफारसीवरून कुणबी प्रमाणपत्र देणे हे घटनाबाह्य असल्याने त्या संदर्भात येथील ओबीसी समाज बांधवाच्या वतीने हदगाव तालुक्याचे तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे सचिव, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांना हदगाव तालुक्यातील सकल ओबीसी समाजातर्फे मराठा आरक्षणाचा अध्यादेश काढला आहे, त्या विरोधात हरकत नोंदविण्याकरिता निवेदन देण्यात आले आहे. यावेळी राजेश फुलारे, रमेश भंडलवार, बालाजी खर्डे, ॲडव्होकेट अविनाश कोंडामल, हरिदास चिंतले, अरविंद हुंडेकर, स्वप्नील गिरराव, गजानन मंदावर, शशीराव वाकोळे, गजानन गिरी, भास्कर सूर्यभान ढोरे, भाऊराव शिरगिरे, दिनेश श्रीरामराव, आनंद मस्के, अश्विनी वामन गिरी, साहेबराव मेटकर, प्रभाकर दहीभाते, दीपक हुलकाने, विलास महाजन, गजानन सुकापुरे, यादव सुकापुरे, बबन काळे इत्यादी ओबीसी बांधव उपस्थित होते.
आमच्या आरक्षणात कुणालाही वाटा मिळू नये म्हणून आम्ही काल जे शासनानं मराठा बांधवांना जे आरक्षण घोषित केलंय त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. की पहिलंच आमच्या याच्यात 375 जाती आहेत आणि एवढा मोठा बांधव जर आमच्या ओबीसी मध्ये जर आला तर आम्हाला त्याचा काही लाभच होणार नाही, म्हणून आम्ही त्याचा विरोध करण्यासाठी इथं आलेलो आहोत.
आज सकल ओबीसी समाज आणि इतर मागासवर्ग भटक्या विमुक्त जाती यांच्या समाजाच्या वतीने तहसील कार्यालय हदगाव या ठिकाणी जो 26 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने जो तुगलकी जो GR मसुदा काढलेला आहे, त्या GRच्या अंतर्गत मराठा समाजाला ओबीसी अंतर्गत घुसवण्याचा जो तुगलकी नियम या ठिकाणी सरकारने काढला आहे, त्या नियमाच्या विरोधात सकल समाज ओबीसी समाजाच्या वतीने या ठिकाणी आम्ही माननीय सचिव सामाजिक व न्याय विभाग यांना माननीय तहसीलदार साहेब हदगाव यांच्या वतीने निवेदन देत आहोत. या ठिकाणी आमची ओबीसी समाजाची एकच मागणी आहे, मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा कधी कदापि विरोध नाही आणि तो असणारही नाही, परंतु मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावे अशी आमची मागणी आहे. मराठा समाजाला ओबीसीकरण करून या ठिकाणी ओबीसीचं कायमस्वरूपी नास्तनाबूत करण्याचा जो निर्णय शासन घेत आहे, या निर्णयाच्या विरोधात आम्ही ओबीसी सगळे एकवटून या ठिकाणी शासनाचा धिक्कार करत आहोत. आणि त्याचंच एक प्रयोजन म्हणून आज या ठिकाणी सकल ओबीसी समाज हदगाव यांच्या वतीने शासनाला जे आहे ते आम्ही कळवत आहोत.
ओबीसीचा जे काही आक्षेप आहे, जो उद्रेक आहे, जो आक्रोश आहे, तो या ठिकाणी शासनाने समजून घ्यावा. अन्यथा येणाऱ्या निवडणुकीमध्ये शासनाला या ठिकाणी पाय उतार केल्याशिवाय ओबीसी समाज शांत बसणार, एवढेच या ठिकाणी सांगतो.